श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. ज्या घरात अशा प्रकारे उंबरठ्याचे पूजन करतात त्या घरात माता लक्ष्मी सदैव वास करते. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माता लक्ष्मीने आपल्या घरात वास करावा याविषयी माहिती पाहणार आहे. पहा, हिंदू धर्माच्या वास्तुशास्त्रात घरासाठी अनेक नियम सांगण्यात आले आहेत. फार वर्षापूर्वीपासून उंबरठ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कितीही मोठा महाल बांधला तरी त्याला उंबरा हा असतोच असतो. मोठ्यातले मोठे घर आणि छोट्यातले छोटे घर हे उंबऱ्याशिवाय पूर्ण होतच नाही. उंबऱ्यामुळे घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. घरातील वातावरण उंबऱ्याच्या आत पॉझिटिव्हच राहते. बाहेरच्या लोकांना घरातील भांडणे, वादविवाद आणि कुटुंबातील इतर गुपित गोष्टी बाहेरच्या लोकांना कधीच समजत नाहीत. म्हणून प्रत्येक वास्तूचा उंबरा एक मर्यादा म्हणून ओळखला जातो. म्हणजेच घरातील गोष्टी बाहेरच्या व्यक्तीला सांगायच्या की नाही सांगायच्या हे फक्त घरातील व्यक्तीच्या हातात असते. लाकडी उंबरठा शुभ मानला जातो. आजच्या काळात घराच्या प्रत्येक दरवाजावर उंबरठा बनवला जात नसला तरी स्वयंपाकघर आणि घराच्या मुख्य दरवाजावर उंबरठा असायलाच हवा. दाराचा उंबरठा लाकडीच शुभ मानला जातो. पण जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तुमच्या जीवनशैलीनुसार संगमरवरी उंबरठाही बनवू शकता. वास्तविक दाराच्या चौथ्या भागाला उंबरठा असे म्हटले जाते. दाराचा उंबरठा म्हणजे घाण आणि निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करू देत नाहीत आपल्या घरामध्ये. ते अधिक पवित्र बनवण्यासाठी मुख्य दरवाजावर आपण नेहमीच ओम, स्वस्तिक ही धार्मिक चिन्हे हळदीने किंवा कुंकवाने काढत असतो. तसेच दाराच्या उंबरठ्याबाहेर रांगोळी काढून तुम्ही तो अधिक सुंदर आणि शुभ करू शकता. उंबरठा म्हणजे आत्मभान जागृत ठेवणारं स्थान आहे. उंबरठा म्हणजे फक्त लाकडी दाराच्या चौकटीत खालच्या बाजूस बसवलेले जाड, रुंद आणि सपाट लाकूड. दाह शमन करणारा आणि दीर्घकाळ पाण्यात टिकून राहणारा वृक्ष म्हणजे औदुंबराचा उंबराचा वृक्ष. म्हणूनच पूर्वीच्या काळात घराचा उंबरा हा उंबराच्या खोडापासून बनवत असे. या वृक्षाच्या नावावरूनच त्याच्या चौकटीत बसवायच्या या लाकडाचं नाव उंबरा असं पडलेलं असावं. आपण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत की माता लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल, तिने आपल्या घरात सदैव स्थिर प्रवेश करावा असे वाटत असेल तर घराचा उंबरठा सुशोभित असावा. म्हणजेच माता लक्ष्मीने प्रवेश करताना आपल्या घराचा उंबरठा सुशोभित असल्याने ती प्रसन्न होऊन आपल्या घरात प्रवेश करते, आपल्या घराला शुभ आशीर्वाद देत असते. त्यामुळे घराचा उंबरठा शक्य तेवढा सुशोभित आणि स्वच्छ असावा. घराच्या बाहेरील अंगणात व ओटा तो देखील स्वच्छ असावा. उंबराचा वृक्ष हा कृतिका नक्षत्राचा आराध्य वृक्ष आहे आणि त्याच्या औदुंबर या नावाने त्याला शुभ असे धार्मिक अधिष्ठानही प्राप्त झालेले आहे. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराला मान्यता आहे. त्याचप्रमाणे 21 गुणांनी परिपूर्ण असे औदुंबर वृक्षाखालील सद्गुरू माऊली दत्तांची साधना देखील आपण करतो. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष असेही म्हटले जाते. पुन्हा सांगते, औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष असेही म्हटले जाते, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होते. जी स्त्री रोज सकाळी लवकर उठून तांब्यामध्ये पाणी घेऊन उंबरा धुवून त्यावर हळदी कुंकू लावते आणि दोन्ही बाजूला स्वस्तिक काढते, तिच्या घरात लक्ष्मी माता सदैव वास करते. म्हणून दररोज सकाळी स्त्रीने म्हणजेच आपल्या गृहलक्ष्मीने दररोज आपल्या उंबरठ्याची पूजा करावी. मात्र उंबरठ्यावर लक्ष्मीचे पावले चिटकवू नयेत, त्यावर आपले पाऊल पडते आणि माता लक्ष्मीचा अपमान होतो. उंबरठ्याची फक्त पूजा करावी. उंबरठ्यावर सर्व देवांचा वास असतो असंही म्हटलं जातं. म्हणून दररोज सकाळी न चुकता उंबरठ्याची पूजा करावी. दर गुरुवारच्या दिवशी उंबरठ्यावर हळदीचे लेपन करावे. यामुळे देखील घरातील वाईट शक्तींचा नाश होतो. वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाहीत. घरातील निगेटिव्हिटी दूर होते आणि घरामध्ये पॉझिटिव्ह शक्तींचा वास सदैव राहतो. उजव्या बाजूला एका दिव्यामध्ये 2 लवंगा, 2 वाती घालून एक दिवा प्रज्वलित करा. यामुळे घरामध्ये निगेटिव्हिटी प्रवेश करत नाही. किमान 15 मिनिटे तरी हा दिवा तेवत राहावा. सायंकाळच्या वेळी माता लक्ष्मीच्या आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते. अशा वेळी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी असा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती अवश्य लावावा.
काही वर्ष पाठीमागे गेल्यास घरातील गृहिणी रोज सकाळी उंबऱ्याची पूजा न चुकता करायची. उंबऱ्यावर नृसिंह लक्ष्मीचे स्थान असते तर चौकटीवर गणेशाचे स्थान असते. घरात कोण कसे काय घेऊन येते त्यावर त्याचे ध्यान असते. उंबरठ्याला महत्त्व असल्याने पूर्वी घराघरात रोज सकाळी उंबरठ्याची पूजा केली जात असे. घराची साफसफाई करून सातही दिवस उंबरठ्याची पूजा करावी. दिवाळी व्यतिरिक्त विशेष प्रसंगी उंबरठ्याभोवती तुपाचा दिवा लावावा. तुपाचा दिवा लावणे शक्य नसेल तर तेलाचा लावला तरीही चालेल. विशेष प्रसंगी घराबाहेरील उंबरठ्याभोवती स्वस्तिक काढावे आणि हळदी कुंकू लावावे. देवपूजा करून शेवटी उंबरठ्याची पूजा करावी. घराच्या उंबरठ्यासमोर पूजा करणं ही अंधश्रद्धा नसून घरासमोर जर रांगोळी काढली तर घरात किडे मुंगी प्रवेश करत नाही. कोणतेही जीव जंतू रांगोळीमुळे घरात प्रवेश करत नाही. त्यामुळे उंबरठ्यासमोर नेहमी छोटीशी तरी रांगोळी असावी. पूर्वी लाईट नसायची, पूर्णपणे अंधार असायचा आणि घरे देखील फारशी उंच नसायची. त्यामुळे पूर्वीच्या महिला नित्यनियमाने घरातील अंगणात सडा मारून रांगोळी काढायच्या. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूंना स्वस्तिक बनवायच्या आणि त्याची पूजाही करायच्या. उंबरठा घराची शिस्त आणि संस्कारांची आठवण करून देतो. उंबरठा वाईट लहरींपासूनही आपल्या घराचे संरक्षण करतो. वाईट शक्ती घराच्या बाहेरच थोपवून ठेवतो. बाहेरील व्यक्ती घरात प्रवेश करताना सर्व गोष्टी बाहेरच ठेवून घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे घरातील व्यक्तीला या सर्व गोष्टींचा काहीही त्रास होत नाही. धन आकर्षित करण्यासाठी उंबरठ्यावर कोणते उपाय करावेत? 1. चांदीची तार. मुख्य दरवाजा आणि मुख्य दरवाजाची चौकट बनवताना त्याखाली चांदीची तार लावावी. असे करणे खरे तर शुभ मानले जाते. असे मानले जाते की चांदीची तार घातल्याने घरातील वातावरण शांत राहते. उंबरठ्याच्या खाली चांदीची चपटी तार ठेवली तर वास्तूत सुख समृद्धी नांदते. अशा घरात अर्थातच आनंदाला उधाण येतं. अशा घरांमध्ये माता लक्ष्मीचा सदैव वास राहतो आणि त्या घराची भरभराट होतेच. माता लक्ष्मी अशा घरामध्ये सदैव स्थिर राहते. 2. बाजूचा दरवाजा शुभ. तसेच आजकाल एका दरवाजाची फॅशन आली आहे. परंतु वास्तूनुसार दोन दरवाजांचे दार नेहमी शुभ मानले गेले आहे. विशेषतः घराचा मुख्य दरवाजा दोन दरवाजांचाच बनवावा. खरं तर एक दरवाजासाठी दरवाजाच्या चौकटीची आवश्यकता नसते, परंतु दोन दरवाजा दरवाजाच्या चौकटीशिवाय अपूर्ण असतो. घरात कोणतेही मंगल कार्य होणार असेल तर त्याआधी मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला शुभ लाभ असे लिहिले जाते. शुभ आणि लाभ ही गणपतीची दोन मुले आहेत, म्हणून मंगल कार्यामध्ये शुभ आणि लाभ लिहितातच. हे कार्य निर्विघ्नपणे पार पडावे. तसेच घराच्या चौकटीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला देखील शुभ लाभ लिहिले जाते. शुभ लाभ लिहिताना शेंदूर आणि कुंकू वापरल्याने गणपती आणि महालक्ष्मी माता यांच्यासोबतच सर्व देवता प्रसन्न होतात आणि आपले कार्य व्यवस्थित असे पार पडते. उंबरठ्यावर बसून काहीही खाऊ नका. जेव्हाही तुम्ही घराचा उंबरठा ओलांडता किंवा घराच्या उंबरठ्याच्या आत प्रवेश करता तेव्हा त्याला नमस्कार करायचा प्रयत्न करा. घराच्या उंबरठ्यावर बसून कधीही कधीही म्हणजे शिंकू नका. उंबरठ्यावर पाय ठेवू नका. ते नेहमीच अशुभ मानले जाते. उंबरठ्यासमोर कधीही कचरा आणि घाण ठेवू नका. त्यामुळे माता लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. म्हणून आपण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत की उंबरठ्यावर बसू नये, कर्ज वाढत जाते. कर्ज वाढत जाते म्हणजेच नेमके काय, तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेशच करू शकत नाही, म्हणूनच कर्ज वाढत जाते. उंबरठा किती उंबरठा की उंबरठ्याला उंबरठा म्हणजेच उंबरठा म्हणजेच दाराच्या चौकटीवर बसवलेली एक लाकडाची पट्टी. पण किती अर्थ होतो या लाकडी पट्टीचा. चौकटी बाहेर पाऊल टाकायला पूर्वी कोणीही धजत नसे. 7च्या आतच घरात पूर्वीची लोक प्रवेश करायची. आता तर कुणी 12च्या आतही घरात येत नाही आणि त्यामुळे जग किती बदलले आहे, गुन्हेगारी वाढली आहे, या सर्व गोष्टी लक्षात येतात. पूर्वी बायका म्हणायच्या की आमच्या उंबरठ्याचा गुण आहे. आमच्या घराचा उंबरठा ओलांडून लेक घरात आली की तिला आमचे गुण लागलेच म्हणून समजा. हाच उंबरठा प्रतिष्ठेचा प्रतीक मानला जायचा. ज्या घरात उंबरठा नाही ते काय घर म्हणावं. ज्या घराला उंबरठा नाही तेथे कुणाचाच पायपोस कुणाला नसतो असं म्हणतात. आओ जाओ घर तुम्हारा. सणवार आला की उंबरठा सारवला जायचा. त्याच्या आजूबाजूला शुभक अशी रांगोळी काढली जात असे. दारावर तोरणे बांधली जायची. तेच फ्लॅट संस्कृतीमध्ये लाकडी उंबरठा कालबाह्य झालाय. शक्यतो घराला लाकडीच उंबरठा असावा. यामुळे वाईट शक्तींचा प्रादुर्भाव घरामध्ये होत नाही. दाराचा उंबरठा घराच्या सीमा निश्चित करतो. असे मानले जाते की उंबरठ्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा घराबाहेर जात नाही. वास्तुशास्त्रात असेही नमूद केले आहे की घराच्या दाराचा उंबरठा मजबूत असेल तर कोणीही कुटुंबात मतभेद निर्माण करू शकत नाही किंवा शत्रू घरात प्रवेशही करू शकत नाही. घराच्या इतर कोपऱ्यांप्रमाणे दाराच्या चौकटीचीही वेळोवेळी दुरुस्ती करावी. तुटलेली दरवाजाची चौकट अशुभ मानली जाते. तसेच उंबरा देखील तुटलेला नसावा.
आता बैठकीच्या खोलीतूनच सगळे किचन दिसते. काहीच आडपडदा नको. कोणीही उपटसुंभा येतो व वहिनी वहिनी करत घरातच घुसतो. ना मानसन्मान, ना मर्यादा. किती सुधारलो आपण पहा तुम्हीच. नववधू घराच्या उंबरठ्यावर ठेवलेले माप लांघत घरात प्रवेशते. उंबऱ्याला गृहीत धरत आपण बरेचसे शुभ अशुभ संकेत मानतो. घरातल्या उंबऱ्याच्या खूप साऱ्या भूमिका असल्या तरीही उंबरा असते एक मर्यादा. उंबरा असते एक सीमारेषा. उंबरा म्हणजेच आपल्याला भानावर आणणारी नेमकी एक महत्त्वाची गोष्ट. बाहेरून घरात येणाऱ्यांसाठी आपला इगो चपलांच्या सोबतच बाहेर काढून ठेवायची जागा म्हणजेच उंबरा. प्रवेशात असलेल्या घरातल्या चालीरीतींना मान देत आपण वागायचं आहे हे उंबऱ्याची वेस ओलांडतानाच मनात बिंबवून यायचं असतं. आणि घरातून बाहेर पडत असताना त्या घराने आपल्यावर केलेले संस्कार बाहेर पडल्यावरही आपण विसरणार नाही हे लक्षात आणून देणारी जागा म्हणजेच उंबरा. उंबऱ्याबाहेर पडल्याशिवाय जग काय आहे हे कळत नाही असेही म्हणतात. ते अगदी खरं आहे. उंबऱ्याच्या बाहेर पडल्याशिवाय आई-बाबा काय चीज आहे हेही कळत नाही. जेव्हा बाहेरच्या जगात वावरतो तेव्हा आई-बाबांची आठवण येते आणि मग समजते की आपले आई-बाबा आपल्यासाठी काय करतात. घर आणि परिवारामध्ये राहणं किती सोपं असतं. अगदी निष्काळजीपणे आपण आपल्या घरामध्ये राहत असतो. आपलं कुटुंब आपल्यावरती खूप प्रेम करत असतं. मात्र बाहेर गेल्यावर या सर्व गोष्टींची जाणीव करून देणारा हा उंबरा असतो. उंबरठे झिजवल्याशिवाय यश पदरात पडत नाही असेही आपण नेहमी म्हणतो. पण उंबरठे झिजवताना आपल्यावरती आपल्या उंबऱ्याने केलेले संस्कार लक्षात ठेवले तरच निसरड्या जागांचा सामना करणं सोपं होत असतं. अजून एक गोष्ट इथे नमूद करायलाच हवी ती म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर पडण्यासाठी फार मोठं धैर्य लागतं आणि बाहेरच्या जगात वावरण्यासाठी मर्यादेचं फार मोठं भान लागतं. हे भान जे कोणी जपतं त्याचं आयुष्यात नेहमी सुंदर होत असतं. उंबरा म्हणजे लक्ष्मण रेषा. जे जे अपवित्र असेल, वाईट असेल, त्या वस्तू असतील, विचार असतील त्यांना उंबऱ्याच्या आत थारा नाही. मग ते काहीही असू शकते. भ्रष्टाचार, पैसा असेल, कुलक्षणी मित्र असतील, व्यसनांसाठी लागणारे साहित्य असेल, वाईट विचार असतील, त्यांना उंबऱ्याच्या आत स्थान नाही. म्हणूनच जे वाईट प्रवृत्तीचे कोणी आले तर उंबऱ्याच्या बाहेरूनच निरोप दिला जायचा. म्हणून पूर्वीच्या घरांना ओसऱ्या असायच्या. चहापाणी, गप्पा बाहेरच व्हायच्या. घरातील गृहलक्ष्मीला सुद्धा कधी बाहेर जायचे आणि कधी नाही हे कोण आले याचे भान असायचे. आता काय भाऊजी भाऊजी करत असेल त्या आवारात बाहेर. घरातील संस्कार, ज्येष्ठांचे वर्तन, मुलांचे वळण हेच त्या घराचे व्यक्तिमत्व ठरवते. उंबरा म्हणजे मर्यादा. जशी नदीला दोन काठांची मर्यादा असते, सागराला किनाऱ्याची मर्यादा असते, तसेच घराला उंबऱ्याची मर्यादा असते. ज्यावेळी नदी सागर मर्यादा ओलांडतात तेव्हा जलप्रलय येतो. तसेच उंबऱ्याची मर्यादा ओलांडली की कुटुंबावरती संकटे येतातच. म्हणूनच आपण आपली संस्कृती जपली तर पुढील पिढी त्यातून आदर्श घेईल. एकूणच काय, मर्यादा प्रभू श्रीरामांनी पाळली, आपण ती ध्यानात ठेवू. उंबरा ओलांडताना मर्यादेचं भान ठेवू. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.